हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात घेतला आहे दीड वाटी रवा आपला जो बारीक रवा असतो म्हणजे एम पी रवा सुजी नाही एम पी रवा तर तो इथे वापरला आहे रव्यामध्ये आपल्याला थोडंसं दही टाकून घ्यायचं आहे तर दीड वाटी रव्यासाठी मी इथे साधारण पाऊन वाटी भरेल म्हणजे रव्याच्या निम्मे एवढं दह्याचा वापर केला आहे दह्याऐवजी तुम्ही इथे ताकाचासुद्धा वापर करू शकतात आता दही टाकल्यानंतर हे दही चांगलं एकजीव करून घेतलं त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला हे रव्याचं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे तर हे पहा इथे हे मिश्रण तयार झालं आहे आता हे आपण दहा मिनटासाठी असं झाकून ठेवूया साधारण दहा मिनटानंतर हे पहा मिश्रण आता घट्ट झालं आहे रवा छान फुलून आलेला आहे हे पुन्हा एकचिव करायचं आहे आता हे मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे म्हणून याच्यात पुन्हा थोडं पाणी ॲड करते आणि त्यानंतर हे एकचिव करून घ्यायचं आहे आता आपले हे बॅटर इथे तयार आहे ह्यात आपल्याला काही भाज्या टाकून घ्यायच्या आहेत तर मी इथे बारीक चिरलेला टोमॅटो बारीक चिरलेली शिमला मिरची आणि बारीक चिरलेला कांदा एवढ्याच भाज्या वापरल्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या भाज्यांचा वापर कमी जास्त प्रमाणात करू शकतात अजून तुम्हाला कुठल्या भाज्या ॲड करायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही या नाश्त्यामध्ये ॲड करू शकतात त्यानंतर चवेप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आता याच्यात अगदी पाव चमचा म्हणजे पाव छोटा चमचा भरेल एवढा खाण्याचा सोडा टाकला आहे खाण्याचा सोडा नसेल तर तुम्ही इथे अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्टचाही वापर करू शकतात आता मिश्रण पुन्हा एकजीव करायचं त्यानंतर गॅसवरती पात्र गरम करायला ठेवलं त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये आपण हे जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं हे एक ते दोन चमचे टाकायचं गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि ह्यावरती झाकण ठेवायचं आता आपल्याला मध्यम गॅसवरती साधारण तीन ते चार मिनटं हे आपे एका बाजूने छान शिजून घ्यायचे तीन चार मिनटानंतर आपे एका बाजूने अगदी छान शिजलेले आहेत त्यानंतर हे आपल्याला उलटून घ्यायचे आणि मागच्या बाजूने सुद्धा हे आपे एक अगदी मिनिटभर शिजवून घ्यायचे तर इथे आपले हे रव्याचे आपे तयार झालेत बॅटरमध्ये दोन चमचे तेलसुद्धा ॲड करा इथे मी एक मोठी वाटी भरेल एवढी मेथीची पानं घेतली आहेत हे मेथीची पानं स्वच्छ धुवून घेतली त्यानंतर अगदी बारीक अशी चिरून घेतली शक्य असेल तेवढे बारीक चिरायचे बारीक चिरलेली मेथीची पानं एका परातीत घेतली त्यामध्ये दोन वाटी भरेल एवढं गव्हाचं पीठ टाकलं आहे गव्हाच्या पिठासोबतच तुम्ही इथे ज्वारी बाजरीचं किंवा जे आपलं बेसन पीठ असतं तेसुद्धा ॲड करू शकतात मी इथे फक्त गव्हाचं पीठ वापरलं आहे आता याच्यात एक चमचा लाल तिखट अर्धा चमचा हळद अर्धा चमचा ओवा एक चमचा तीळ पाव चमचा जिरे चवीप्रमाणे मीठ हे सगळं टाकून घेतलं थोडंसं तेल टाकायचं दोन ते तीन चमचे मी इथे तेल टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर हे चांगलं इजीव करून घ्यायचं आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि ह्याचं आपल्याला चपातींचं पीठ असतं तसं पीठ मळून घ्यायचं आहे तर पीठ मळून झालं आता यातला एक गोळा घेतला पीठ लावून त्याचा आपल्याला छान पराठा लाटून घ्यायचा आहे इथे आपल्याला पूड बनवायची गरज नाही आहे पण तरी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सुद्धा हा पराठा लाटून घेऊ शकतात शक्य असेल तेवढा पातळ हा पराठा मी इथे लाटून घेते पण आपण हा पराठा जाडही बनवू शकतो तर हे पहा पराठा लाटून झाला आहे आता हा भाजून घेऊ पराठा भाजण्यासाठी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला तवा गरम झाल्यानंतर त्याला सुरुवातीला अधिक तेल लावून घ्यायचं त्यानंतर त्यावरती आपण बनवून घेतलेला पराठा टाकायचा आणि हाय फ्लेमवरतीच हा पराठा मी छान भाजून घेते पराठा बारीक आहे त्यामुळे हाय फ्लेमवरती भाजला तरी चालेल पण जर तुम्ही जाड पराठा बनवत असाल तर मध्यम गॅसवरती तो पराठा भाजून घ्या आता आवश्यकतेप्रमाणे ह्याच्यावरती तेल किंवा तूप सोडायचं किंवा बटरही तुम्ही वापरू शकता आणि तेल टाकून हा पराठा छान खमंग असा भाजून घ्यायचा हे पहा आपला हा मेथीचा पराठा इथे छान भाजून झालेला आहे हा पराठा खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी किंवा मग लोणचं दही काहीही तुम्ही याच्यासोबत खाऊ शकतात इथे एका मिक्सरच्या भांड्यात दोन हिरव्या मिरच्या घेतल्या तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा हे मिक्सरमधनं छान वाटून घेतलं त्यानंतर एका कढईमध्ये एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा किसून घेतला बटाटा आधी धुवून घ्यायचा आणि मक्की सायचा त्यानंतर ह्याच्यातच आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं हिरवी मिरचीचं ते वाटण टाकायचं आपल्या आवडीप्रमाणे भाज्या टाकायच्या मी इथे घेतला आहे एक वाटी बारीक चिरलेला पालक एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे यासोबतच तुम्ही गाजर पत्ताकोबी असं कुठल्याही भाज्या ॲड करू शकतात आता याच्यात पाव कप टाकलं आहे पीठ आणि त्यासोबतच एक कप मी इथे रवा टाकून घेतला आहे चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही इथे लाल तिखट हळद मसाला ह्याचाही वापर करू शकतात हे सगळं चांगलं एकजीव झालं त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं ह्याच्यात आपल्याला दही वगैरे ॲड करायची गरज नाही आहे पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव केलं आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे हे आपण एक दहा मिनटासाठी झाकून ठेवू दहा मिनटानंतर इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलंय तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं जिरं मोहरी चांगले तडतडले की ही फोडणी आपण बनवून घेतलेल्या मिश्रणावर टाकली हे पुन्हा छान यजीव केलं आता याच्यात आपल्याला अर्धा चमचा इनो टाकून घ्यायचा आहे इनो पूर्णपणे ऑप्शनल आहे नाही टाकला तरी चालेल त्यानंतर यावरती थोडं पाणी टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आपल्याला हवे असलेल्या कन्सिस्टन्सीमध्ये हे येईल इतपत आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे हे पहा आपलं बॅटर तयार आहे आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवला तव्यावरती एक चमचा तेल टाकून हे तेल तव्यावर चांगलं पसरून घेतलं त्यावरती थोडीशी तीळ टाकायचे आणि तीळ तडतडण्यापूर्वीच आपण जे बॅटर बनवून घेतलेलं होतं ते एक ते दोन चमचे किंवा आपल्या आवश्यकतेप्रमाणे तव्यावरती टाकून पसरून घ्यायचं याचा आपल्याला असा डोसा लावून घ्यायचा आहे खूप पातळ असं लावायची गरज नाही थोडंसं जाडसर लावलं तरी चालेल आता हा जो डोसा किंवा धिरडा आहे हे आपल्याला आलटून पालटून मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचं आहे आवश्यकतेप्रमाणे त्यावरती तेल टाकायचं आणि आता हे आपण छान भाजून घेऊ हे पहा दोन्ही बाजूने मध्यम गॅसवरती हे जे धिरडं आहे ते मी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं आणि इथे आपलं हे रव्याचं छान धिरड तयार झालंय हा पराठा बनवण्यासाठी इथे मी पाव कप मुगाची डाळ घेतली म्हणजेच मध्यम आकाराच्या वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे इथे मी ही डाळ चांगली निवडून घेतली स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर ह्याच्यात आपल्याला जेवढी डाळ आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं म्हणजे मी इथे पाव कप पाणी टाकलं त्यासोबतच एक चमचा तेल टाकायचं आणि ही डाळ आपल्याला शिजून घ्यायची आहे साधारण पाच ते सहा मिनटातच ही डाळ अगदी व्यवस्थित शिजते हे पहा इथे डाळ शिजून झाली थोडी थंड झाली आणि मी ही डाळ आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे आता याच्यात आपल्याला आलं आणि लसूण टाकून घ्यायचे आता आमच्याकडे लसूण जास्त आवडत नाही त्यामुळे मी एकच पाकळी लसणाची टाकली आहे तुम्ही आवडत असेल तर इथे चार पाच पाकळ्या लसूण टाकू शकतात एक चमचा जिरं टाकलं त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यात पाणी टाकूनसुद्धा हे वाटून घेऊ शकतात थोडंसं जा। जाडंभरडं वाटायचं म्हणजे पराठ्यामध्ये ही थोडीशी मुगाची डाळसुद्धा दिसेल तर हे पहा इथे हे वाटण तयार आहे आता हे वाटण मी एका परातीमध्ये काढून घेतलं आहे ह्याच्यात आपल्याला आता गव्हाचं पीठ टाकायचं आहे इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे मला इथे साधारण सहा ते सात मध्यम आकाराचे पराठे बनवायचे आता याच्यात एक चमचा तेल टाकायचे पाव चमचा हळद टाकली त्यासोबतच एक ते दीड चमचा किंवा आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं मी इथे थोडंसं कश्मीरी लाल तिखटसुद्धा टाकलं आहे आता चवेपुरता मीठ टाकायचं आणि त्यानंतर दोन तीन चमचे याच्यात तूप टाकून घ्यायचं आहे किंवा तेलाचाही वापर तुम्ही करू शकतात तर इथे मी साधारण दोन तीन चमचे तूप टाकून घेतलं तूप टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं म्हणजे ही जी मुगाच्या डाळीचं वाटण आहे हे अगदी व्यवस्थित ह्या पिठाला लागलं पाहिजे आणि तूपसुद्धा सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे अशा पद्धतीने एकजीव केलं त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपली चपातीची कणिक असते ना तशी आपल्याला मौसूद याची कणिक मळून घ्यायची आहे खूप जास्त घट्ट अशी मळायची नाही हे पहा तुम्ही बघू शकता आपली चपातीची कणिक असते तशी मी इथे पराठ्यांसाठीची ही कणिक मळून घेतली आहे आता ह्यातला एक छोटासा गोळा घेतला त्याला हातावरती पुन्हा मळून घ्यायचा आणि आता पीठ लावून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे आता हा पराठा लाटताना मी पूड वगैरे बनवणार नाही आहे अगदी सरळ आपलं फुलका आपण कसं लाटतो तशा पद्धतीने डायरेक्ट ही पोळी किंवा पराठा लाटून घेणार आहे पण हा हा पराठा लाटताना अगदी पातळ असा लाटणार आहे हे पहा तुम्ही बघू शकता हा मुगडाळीचा पराठा इथे लाटून झाला आहे हा आता आपण भाजून घेऊ पराठा भाजण्यासाठी तवा व्यवस्थित गरम करायचा त्यावरती हा पराठा टाकायचा आणि आता हाय फ्लेमवरती हा पराठा मी छान भाजून घेते कारण पराठा भरपूर पातळ लाटला आहे त्यामुळे मध्यम गॅसवरती भाजायची आवश्यकता नाही हाय फ्लेमवरती नेहमीप्रमाणे जशी आपण चपाती भाजतो तसा हा पराठा भाजून घ्यायचा फक्त हा पराठा भाजताना आवश्यकतेप्रमाणे तूप तेल किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो तर हे पहा इथे मी हा पराठा छान भाजून घेते वरून थोडंसं तूप सोडायचं आणि छान खमंग असा हा पराठा भाजून घ्यायचा आता तुम्हाला जर हा पराठा अगदी खुसखुशीत असा हवा असेल तर पराठा लाटताना थोडासा जाड लाटायचा जा, आणि हा भाजताना मध्यम गॅसवरती भाजायचा आणि भाजत असताना सुरुवातीपासूनच याच्यावरती तूप सोडायचं म्हणजे मग पराठा खरपूससुद्धा भाजून होईल हा इथे मी छान मऊ लुसलुशीत असा पराठा भाजून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकतायत आपला हा मूग डाळीचा पराठा इथे तयार झालाय अगदी छान मऊ लुसलुशीत असा हा पराठा आहे मुलांना डब्यासाठी म्हणा किंवा आपल्याला नाश्त्यासाठी रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा पराठा नक्की बनवून पहा हा नाश्ता बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक कप रवा घेतला हा रवा आपल्याला मध्यम गॅसवरती पाच ते सहा मिनटं छान भाजून घ्यायचा आहे रवा भाजत असताना सुरुवातीचे दोन मिनटं हा असाच भाजायचा तेल तूप टाकण्याची आवश्यकता नाही आणि दोन मिनटानंतर मग याच्यात आपण थोडंसं तूप टाकणार आहोत इथे मी एक चमचा साजूक तूप टाकून घेतलं आहे तूप टाकून हा रवा पुन्हा छान भाजून घ्यायचा आहे मध्यम गॅसवरतीच भाजायचा म्हणजे रवा चांगला भाजला जाईल आणि त्याचा रंगसुद्धा खूप बदलणार नाही हा रवा आपल्याला थोडासा सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा खूप जास्त सोनेरी करू नका हे पहा तुम्ही बघू शकताय तिथे रवा छान भाजून झालेला आहे आता हा रवा आपण बाजूला काढून घेऊ आता ह्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं तेल चांगलं गरम होऊ द्यायचं त्यानंतर याच्यात पाव चमचा मोहरी टाकायची आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे जिरं आणि मोहरी चांगली तडतडू तर द्यायची आता जिरं मोहरी तडतडली की त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायची आहे थोडीशी उडदाची डाळ इथे मी साधारण अर्धा चमचा एवढे उडदाची डाळ घेतली आहे उडदाची डाळ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं ही डाळ थोडीशी सोनेरी होईल इथपर्यंत ह्या तेलात तळून घ्यायची आता याच्यात एक हिरवी मिरची आणि एक छोटा कांदा बारीक चिरून टाकून घेतला कांदा सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घ्यायचा हिरवी मिरची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात कांदा सोनेरी रंगावर परतून झाला की त्यानंतर याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे मी इथे दोन तीन कडीपत्त्याची पानं पण टाकली आहे ही सुरुवातीलाच टाकायची मी विसरली होती म्हणून हे नंतर टाकले त्यानंतर याच्यात थोडंसं हिंग टाकलं आणि हिंग टाकल्यानंतर हे चांगलं परतून घेतलं आता याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे एक कप रवा होता त्यासाठी इथे मी तीन कप पाणी टाकून घेतलं त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकायचं आहे आता हे जे पाणी आहे हे आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे त्याआधी हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि हे पाणी आता उकळू द्यायचं आहे पाणी उकळायला खूप वेळ लागणार नाही दोन मिनटात पाणी व्यवस्थित उकळतं पाणी उकळायला लागलं की मग याच्यात बारीक चिरलेली कोथंबीर टाकायची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं बारीक चिरलेला गाजर बाज बारीक चिरलेली शिमला मिरची हे सुद्धा ॲड करू शकतात आता पाणी उकळलं की त्यानंतर भाजून घेतलेला रवा याच्यात टाकायचा गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती हा रवा ह्या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा याच्यात गुठळ्या असायला नको हे पहा अगदी दोन मिनटात आपला हा रवा पाण्यात अगदी व्यवस्थित एकजीव झालेला आहे आता हा आपण थोडासा वाफवून घेणार आहोत तर याच्यावर जा झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरतीच दोन तीन मिनटं हा जो रवा आहे हा छान वाफवून घ्यायचा किंवा एक वाफ काढून घ्यायची हे पहा दोन तीन मिनटं छान वाफवून घेतल्यानंतर आपला हा अगदी लुसलुशीत असा उपमा इथे तयार झाला आहे तुम्ही इथे तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा वापरू शकतात म्हणजे उपमा अजून छान स्वादिष्ट लागेल आता सर्व करताना डिशमध्ये इथे मी हा उपमा घेतला आणि त्यावरती थोडीशी बारीक शे शेव टाकली जी झिरो जी नंबरची शेव असते ती मी याच्यावरती टाकून घेतली तुम्ही हवं तर याच्यावर कोथंबीर लिंबू असं टाकूनसुद्धा सर्व करू शकता